shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 28 फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे 1:53 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 29 फेब्रुवारीला पहाटे 4:18 संपणार आहे. उदयतिथीनुसार sankashtichaturthi 28 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री 9:24 होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. त्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला सकाळी लवकर उठायचं, लवकर उठून स्नान करायचे, स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये गणपती बाप्पांना ठेवायचं आणि गणपती बाप्पांवर आपल्याला जलाभिषेक करायचा. 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी जेव्हा आपण गणपती बाप्पांवर पाणी अर्पण करतील तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 पळी पाणी हे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. गणपती बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणारे जास्वंदाचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर त्यांना मोदकाचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. ह्या रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच आसन घेऊन बसायचं आणि ह्या उपायाकरता आपल्याला फक्त एक लिंबू लागणार आहे. स्वच्छ लिंबू घ्यायचा आहे, ते व्यवस्थित तुम्हाला पाहून घ्यायचे, कुठेही ते खराब नसलं पाहिजे, डागळलेलं नसलं पाहिजे. ते लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. लिंबूला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या रीतीने आपल्याला एक माळ जप करायचं आहे. म्हणजे 108 वेळा आपल्याला ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या सेवा करून झाल्यानंतर लिंबू आपल्या हातामध्येच ठेवायचं, त्यानंतर हात जोडायचे आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, माझ्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट विघ्न हे आलं नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारचं संकट आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. माझ्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती ही टिकून राहिली पाहिजे. किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील ज्या काही कारणास्तव पुऱ्या होत नसतील तर त्यासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना बोलायच्यात. अशा रीतीने आपल्याला ही प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे जे लिंबू आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे ठेवायचं. आता तुमच्या घरी जर मूर्ती असेल तर मूर्तीच्या मागे ठेवायचे किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटोच्या मागे ठेवायचं. फोटोच्या मागे ठेवायचं आहे किंवा मूर्तीच्या मागे ठेवायचं आहे, पुढे आपल्याला ठेवायचं नाही आहे. आता sankashtichaturthi आहे बुधवारी, म्हणजे बुधवारचा संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हे लिंबू जे गणपती बाप्पांच्या मागेच आपल्याला ठेवायचं आहे. आणि गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर जे आहे ते लिंबू आपल्याला गणपती बाप्पांच्या मागणं उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर जे आपल्याला हे लिंबू जे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. प्रवाहित करताना म्हणजे एखादं तुमच्याकडे नदी असेल, समुद्र असेल, हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो प्रवाहित करायचा आहे. प्रवाहित करताना जे आहे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते लिंबू जे आहे ते पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. हे जे लिंबू आहे ते तुम्हाला काहीही कारणास्तव कुठे फेकता येणार नाही किंवा कुठे टाकता येणार नाही किंवा गाडायचं सुद्धा नाही. हे आपल्याला वाहत्या पाण्यामध्येच प्रवाहित करायचं. जसं जसं ते लिंबू प्रवाहित होईल, वाहत जाईल, तसं तशी आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होत जाईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या संकष्टीला नाही करायला जमलं तर त्याच्या पुढच्या संकष्टीला करा, पण नक्की करा. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या ज्या पण इच्छा, ज्या पण समस्या त्या हळूहळू ज्या आहेत त्या कमी व्हायला लागलेल्या आहेत आणि तुमच्या सर्व मनातल्या इच्छा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.